सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की सावलीने खूप विचार केलेला असतो आणि ती जगन्नाथच्या आणि अलकाच्या घरी जाण्यासाठी तयार झालेली असते. ती कोणालाही न सांगता स्वतःची बॅग घेऊन घरातून निघालेली असते. परंतु ऐश्वर्या टेरेसवर कोणाला तरी फोनवर बोलत असते आणि हेच ऐश्वर्याला दिसतंय की सावली कुठेतरी चाललेली आहे. ऐश्वर्या म्हणते की आता ही कुठे चालली आहे त्याचा शोध आपल्याला घ्यायलाच पाहिजे, म्हणून ऐश्वर्या सावलीला सावलीला फॉलो करत असते. सावली एका रिक्षात बसते आणि निघते. मागे ऐश्वर्या गाडीमध्ये बसून तिचा पाठलाग करत असते. सावली जगन्नाथच्या घरासमोर येऊन थांबते. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की मला माहितीच होतं, माझा संशय खराच ठरला की ही जगन्नाथच्याच घरी आलेली आहे, तिच्या बॉसच्या घरी पुढची स्क्रिप्ट घ्यायला, आणि आता मला ही बातमी सारंगपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. ऐश्वर्याने अगोदरच सारंगला एक मेसेज पाठवलेला असतो अस्मीच्या नावाने आणि तिला शोधण्यासाठी सारंग पुन्हा येडा झालेला असतो. तो तिच्या घरी आलेला असतो आणि तिथेच त्याला पुन्हा एक अननोन नंबरवरून मेसेज येतो. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की
तुला जर तुझ्या घरात असलेली ती मुलगी जर जगन्नाथनी पेरलेली आहे हे सत्य जर जाणून घ्यायचं असेल तर तू पुढील पुढील पत्त्यावर येशील, असं त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं आणि जगन्नाथचा पत्ता त्या मेसेजमध्ये टाकलेला असतो. आता सारंग काय जगन्नाथच्या घरी सावलीला रंगेहात पकडणार का हे पाहणंसुद्धा खूप मनोरंजक ठरणार आहे. सावलीला पाहून जगन्नाथ आणि अलका खूप खुश झालेले असतात. अलकाने सावलीला मिठीच मारलेली असते. अलका तिला जेवून जाण्याचा आग्रह करत असते. त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो, पोरी तुझ्या मनात काय चालू आहे ते खुलेपणाने बोल. त्यावेळेस सावली म्हणते की का वागलात तुम्ही माझे माझ्याशी असं. त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो की मी रोज या प्रश्नावर काय उत्तर देणार आणि मी रोज या ह्याच्यामध्ये जळत आहे, मला तहान लागत नाही, भूक लागत नाही. मी एका मुलीला कोळसा होताना पाहिलेला आहे आणि मी स्वतः माझ्या दुसऱ्या मुलीला आगीमध्येच ढकललेला आहे. माफ कर पोरी, पण अस्मी आणि तू माझ्या खेळाची प्यादीच होता. त्यात अस्मी एक क्लायंटच होती, तिच्याशी माझा काही संबंध नव्हता, तिच्याशी माझा करार झाला होता. पण जेव्हा तू तुला मी पाहिलं तेव्हा मला कळालं की तू अगदी खरी आहेस, निर्मळ मनाची आहेस आणि मी मेहंदळे कुटुंबांना बर्बाद करणार होतो, परंतु तुझ्याकडं पाहून असं वाटलं की तू हे करू देणार नाहीस. आणि त्यावेळेस मी पूर्णपणे विचार बदलला की या मुलीचा आयुष्य मार्गी लागावं म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. अस्मी रडत रडत सर्व ऐकत असते आणि म्हणते की आम्ही आमच्या घरी सुखी होतो, का आलात तुम्ही आमच्या आयुष्यात आणि मला कधीच त्या घरामध्ये सुनेचा मान मिळणार नाही का पत्नीचा मान मिळणार नाही, पण मला साधं प्रेम तरी मिळेल का? ह्या प्रश्नावर मात्र अलका आणि जगन्नाथ दोघंही गप्प बसतात. अलका सावलीला जेवण्याचा आग्रह करते आणि ती किचनमध्ये निघून जाते. आता सावलीला जगन्नाथचा मोबाईल सापडलेला असतो आणि ती व्हिडिओ शोधत असते. तेवढ्यात तिथे जगन्नाथ येतो. ऐश्वर्याने तर सारंगच्या मनामध्ये आग, संशयाची आग पेरून दिलेली असते सावलीच्या विरोधात. आता तिला रंगेहात पकडण्यासाठी सारंग जगन्नाथच्या घरी पोचणार आणि त्याचा सावलीवरचा नसलेला विश्वास अजूनच उडणार आहे. हे पाहणं खूप रंजक ठरेल.